वन लायनर चालू घडामोडी. प्रश्न एक. सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारात सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार कोणाला मिळाला? उत्तर, ऋषभ शेट्टी. प्रश्न दोन. सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारात सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला? उत्तर, नित्या मेनन व मानसी पारेख. प्रश्न तीन. सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारात सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला? उत्तर, अट्टम. प्रश्न चार. सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारात सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला? उत्तर, वाळवी. प्रश्न पाच. जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या आजाराच्या साथीला जागतिक आणीबाणी जाहीर केले आहे? उत्तर, एमपॉक्स. प्रश्न सहा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दोन हजार चोवीस साठी किती शौर्य पुरस्कारांना मंजुरी दिली आहे? उत्तर, एकशे तीन. प्रश्न सात. कोणत्या राज्यातील तवा जलाशयाचा रामसर स्थळांच्या यादीत समावेश झाला आहे? उत्तर, मध्य प्रदेश. प्रश्न आठ. देशांतील रामसर स्थळांच्या यादीत समावेश झालेली पाणथळ प्रदेशांची एकूण संख्या किती झाली आहे? उत्तर, पंच्याऐंशी. प्रश्न नऊ. भारत हा कोणत्या देशानंतर जगातील दुसरा सर्वात मोठा सोन्याचा ग्राहक देश आहे? उत्तर, चीन. प्रश्न दहा. मणिपूर राज्यातील I N A मुख्यालय संकुलात ईशान्येतील सर्वात उंच ध्वज फडकविला असून त्याची उंची किती फूट आहे? उत्तर, एकशे पासष्ट फूट.